हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट स्कॅमबद्दलच बोलणार आहोत आपण, कारण की यूट्यूबवरती पुन्हा न्यूजमध्ये खूप सांगण्यात येत आहे की re-NEET होणार आहे, re-NEET घेण्यात यावी. पण गाईज, re-NEET घेणं पॉसिबल नाही आहे, कारण की खूप प्रॉब्लेम्स आहेत, मी तुम्हाला शेअर करेन नसते. आता आपण डिस्कस काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, आपण डिस्कस करणार आहोत कोणते विद्यार्थी रिनीटसाठी पुढे येत आहेत, कोणते विद्यार्थी आणि कोणते विद्यार्थी re-NEET नको म्हणत आहेत, म्हणजे त्यांना परत परीक्षा नको हवी आहे, आणि कोणते विद्यार्थी परीक्षेसाठी Force करत आहेत. तुम्ही हसताल देखील आणि पॅरेंट्सला देखील मी आता सांगतो तुम्हाला, मी क्लिअरली सांगतोय तुम्हाला की तुमच्या विद्यार्थ्यावर विश्वास असेल पण तुम्ही स्वतः चेक करा OMR, त्यानंतर तुम्हाला डिसिजन म्हणजे तुम्हाला समजेल की मला म्हणायचं काय आहे. ओके, तर आपण आज डिस्कस काय करणार आहोत, कोणते विद्यार्थी रिनीटच्या मागे लागलेले आहेत, त्यांना re-NEET हवीच आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना परीक्षा परत नको आहे. ओके, आणि काय पॉसिबिलिटी आहेत, पुढे काय होऊ शकतं, कोर्ट काय निर्णय घेईल, सरकार काय बोलू शकते, कारण की रिनीटचे चान्सेस तर खूप कमी आहेत, म्हणजे परत परीक्षा घेणं पॉसिबल नाही आहे. ते रिझन काय आहे मी तुम्हाला पुढे सांगेल. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट स्कॅमबद्दल 2024ची अपडेट देत आहे तुम्हाला मी. यामध्ये स्टुडंटचं म्हणणं काय आहे परीक्षा परत घेण्याबाबत, म्हणजेच re-NEET घेण्याबद्दल. ओके, आपण ते डिस्कस करणार आहोत step by step. Okay, so guys, एक साधारणतः 24 24.5 लाख विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते, 24 ते 25 लाखाच्या आत विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते. पण एक्झाम, नीटची एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिलेली आहे, 23,81,000 विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे 2024ची. ओके, 23,81,000 विद्यार्थ्यांनी 2024ची नीटची एक्झाम दिलेली आहे. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. आता एक्झाम्पल, काही एक्झाम्पल म्हणजे तुम्हाला समजेल मला म्हणायचं काय आहे. आता ह्या 23,81,000 विद्यार्थ्यांना आपण 100 मध्ये डिवाइड करू, म्हणजे 100% डिवाइड करू, म्हणजे एक्झॅक्टली कुणाला re-NEET हवी आहे आणि एक्झॅक्टली कुणाला परत परीक्षा घेण्याची काही गरज नाहीये, त्यांचे जे स्कोर आहे ते ओके आहे. ओके, आता आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत टक्केवारीनुसार, तुम्हाला देखील समजेल आणि तुम्ही वाटलंच तर अदर स्टेटला किंवा महाराष्ट्रामध्ये इन्क्वायरी करू शकतात, काय अडचण नाहीये. सर्व प्रोसेस पाहून सर्व इन्फॉर्मेशन घेऊन एक साधारणतः 2 दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे रिनीटचा बद्दल, कारण की इन्फॉर्मेशन बरोबर द्यायची असते, कारण की यूट्यूब आहे, यूट्यूबवरती प्रॉपरली इन्फॉर्मेशन तुम्हाला देणं गरजेचं आहे. कारण की कोणीही काहीही म्हणतं, काउन्सिलर म्हणत आहेत, काही काउन्सिलर रिनीटसाठी सपोर्ट करत आहेत, काही ट्युशनवाले देखील रिनीटसाठी सपोर्ट करत आहेत, त्यांना ॲक्च्युअली माहीत नाही किती विद्यार्थी, आता संपूर्ण विद्यार्थ्यांनी चिटिंग केली आहे का, सर्व संपूर्ण विद्यार्थ्यांनी 23 ते 23 लाख विद्यार्थ्यांनी चिटिंग केली असेल का, पॉसिबल आहे का? एक 5-6 सेंटर असतील, जाऊ दे 4 लाख करू आपण, 4 लाख विद्यार्थ्यांनी चिटिंग केलेली आहे, 4 लाख विद्यार्थ्यांनी चिटिंग केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी ना. रिनीटचे चान्सेस गरजच नाही ना, कारण की 18 ते 19 लाख विद्यार्थ्यांची परत परीक्षा घेणं चुकीचं आहे ना, कारण की त्यांनी अगोदरच अभ्यास करून परीक्षा घेतल्या, मार्क्स घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आणखी एक्झाम आणि कमी पिरियडमध्ये पॉसिबल नाही आहे. त्यामुळे रिनीटचे चान्सेस खूप कमी आहेत. आता गव्हर्नमेंट सरकार आहे, त्यांच्यावरती डिपेंडिंग आहे, ते घेऊ पण शकतात, नाहीतर मग रद्द होईल आपली केस. ओके, आता आपण डिस्कस करू. ठीक आहे, सगळ्यात तुम्हाला 100% मी डिवाइड करणार आहे. 70% जे विद्यार्थी आहेत, 70% किती, 70% विद्यार्थी काय म्हणत आहेत, re-NEET घेण्यात यावी. 70% विद्यार्थी म्हणत आहेत नीटची परीक्षा परत घेण्यात यावी, नीटची परीक्षा परत घेण्यात यावी. यामध्ये कोणते कोणते विद्यार्थी आहेत आता आपण ते डिस्कस करणार आहोत. किती, 70% विद्यार्थी re-NEET घ्यायला सांगत आहेत. न्यूजवाले चटणी मीठ लावून सांगतात, ॲज वेल ॲज यूट्यूबवाले देखील चटणी मीठ लावून सांगतात, कारण की एक्स्ट्रा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी, एक्स्ट्रा व्ह्यूसाठी. मी क्लिअरली सांगत आहे तुम्हाला, मी जी इन्फॉर्मेशन काढलेली आहे त्या हिशोबाने मी तुमच्यासोबत डिस्कस करत आहे. ओके, आणि तुम्हाला योग्य वाटले तर ओके, नाहीतर मी काय करू शकत नाही, तुमची इच्छा. ओके, त्यानंतर आता फर्स्ट कोणते विद्यार्थी रिनीटसाठी जास्त मागे लागले आहेत? अदर स्टेटचे विद्यार्थी रिनीटसाठी मागे लागलेले आहेत. अदर स्टेटसाठी म्हणजेच 30% विद्यार्थी अदर स्टेटचे रिनीटसाठी मागे लागलेले आहेत. ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे ते देखील आणि अदर स्टेटचे पण विद्यार्थी मागे लागलेले आहेत परीक्षा घेण्यात यावी म्हणून. अदर स्टेटचे आहेत, आपण काय करू शकत नाही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी. आणि मोस्ट ऑफ सगळा स्कॅम अदर स्टेटमध्ये झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये स्कॅम हा झालेला नाही, आताच क्लिअर करतो. म्हणून महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त एवढंच की ऑल इंडिया रँक वाढलेली आहे अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांमुळे. कारण की तुम्ही सर्व ठिकाणी पहा, अदर स्टेटमध्येच पेपर लीक झालेला आहे, अदर स्टेटमध्येच स्कॅम झालेला आहे, अदर स्टेटच्याच विद्यार्थ्यांनी पेपर हा बघून लिहिलेला आहे आणि त्यांचेच जास्त टॉपर्स आहेत अदर स्टेटचे. त्यामुळे आहे ना 30% विद्यार्थी अदर स्टेटचे काय म्हणत आहेत, re-NEET घेण्यात यावी. यामध्ये खाली कमी स्कोर असलेले विद्यार्थी देखील आहेत. ओके, त्यानंतर 530च्या आतले जे विद्यार्थी आहेत ना, आता हे महाराष्ट्र बरं का, आता हे महाराष्ट्राचे विद्यार्थी आहेत हा, महाराष्ट्राचे विद्यार्थी 530च्या आत ज्या विद्यार्थ्यांना स्कोर आलेला आहे, 530च्या आत ज्या विद्यार्थ्यांना स्कोर आलेला आहे ते 10% विद्यार्थी समजू आपण, 10% विद्यार्थी म्हणत आहेत re-NEET घेण्यात यावी. रिझन काय आहे, यांना MBBS भेटत नाही, ओपन EWS साठी बरं का, यांना MBBS भेटत नाही. हे विद्यार्थी म्हणत आहेत re-NEET घ्या, कारण की यांना पण माहिती आहे यांना MBBS भेटणार नाहीये. परत परीक्षा झाली तर लकीली त्यांना स्कोर चांगला आला तर चांगला MBBS भेटू शकतं, नाहीतर नाही. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे, 10% विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे, परीक्षा ही घेण्यात यावी महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना बरं का, 530च्या आत जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी.
त्यांचं म्हणणं काय आहे, re-NEET घेण्यात यावी. ओके, लक्षात. त्यानंतर मोस्ट ऑफ हे पण महाराष्ट्राचेच आहेत, 3 नंबर, हे जास्त जास्त हेच आहेत समोर. म्हणजे आता जे प्रोटेस्ट वगैरे चालू आहे ना, एक साधारणतः 90% हेच विद्यार्थी आहेत प्रोटेस्टसाठी, 90%. रिझन काय आहे मी सांगतो तुम्हाला. इलिजिबल म्हणजे not eligible ते 350च्या आतले जे विद्यार्थी आहेत ना, not eligible ते पण 350च्या आतले जे विद्यार्थी आहेत ना, ते जास्त प्रोटेस्ट करत आहेत सध्या बरं का, पाहिलं तर तुम्ही. कारण की टॉपर हे करत नाहीत, टॉपर्स re-NEET घ्या म्हणून. ज्या विद्यार्थ्यांना इलिजिबल आहे, जे विद्यार्थी इलिजिबल नाही आहेत आणि 350च्या आत मार्क आहेत, असे विद्यार्थी 30% स्टुडंट आहेत बरं का, 30% विद्यार्थी म्हणत आहेत re-NEET घ्या. यांना काही संबंध नाहीये आपल्याला स्कोर वाढेल न वाढेल, कारण की यांना आहे ना BMS चे देखील चान्सेस कमी आहेत भेटण्याचे. त्यामुळे यांचं म्हणणं कसं आहे, आपले re-NEET झाली तेवढं चांगलं, नाही झाली तर मग आपल्या आपल्या मॅनेजमेंटना ॲडमिशन करता येते. त्याच्यामुळे आहे ना हे जास्त पुश करत आहेत re-NEET साठी, जास्त पुश करत आहेत, कारण की यांना BMS भेटत नाही. आणि मोस्टली त्यांनी घरच्यांना देखील सांगितलेलं असतं आम्हाला 450, 550, 550, 600 मार्क येत आहेत, पण त्यांना कमी मार्क आले. आणि आता जे स्कॅम झालेलं आहे त्यांच्यामध्ये त्यांची पोळी भाजत आहे. आता खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या विद्यार्थ्याच्या मेलवरती आलेली OMR check करा, फ्रँकली बरं का, फ्रँकली सांगतो तुम्हाला, तुम्ही स्वतः विद्यार्थ्यांच्या मेलवरती चेक करा, त्यानंतर तुम्हीच पहा तुम्ही किती पाण्यात आहात, किती वरी आहात. आलं लक्षात? म्हणजे मोस्ट ऑफ विद्यार्थी हेच आहेत की जे प्रोटेस्ट करत आहेत की re-NEET घ्या. आलं लक्षात? वो जस्ट टाइमपास करत आहेत, त्यांनी टाइमपास करत आहेत, दुसरं काही नाहीये. कारण की वाढून वाढून वाढ किती मार्क वाढतील, 10, 20, 30, 50, कारण की तेवढाच त्यांना टाइम भेटेल अभ्यास करायला. अभ्यास केल्यानंतर त्यांना देखील चांगले येतील मार्क, नाही म्हणत नाहीये, पण तुम्ही हे करण्याच्या अगोदर तुम्ही स्वतः विद्यार्थ्याची किंवा पॅरेंट्सने स्वतः विद्यार्थ्यांची मार्कशीट चेक, OMR check करावी, OMR check करावी. जर विद्यार्थ्यांनी OMR delete केली असेल, जर विद्यार्थ्यांनी OMR त्याची डिलीट केली असेल, त्याच ठिकाणी समजा तुमचा विद्यार्थी खोटं बोलत आहे, क्लिअर सांगतो मी. आणि विद्यार्थ्यांना वाटत असेल की OMRचं बॅकअप नसतं, OMRचं बॅकअप CET NTA कडे असतं, त्यामुळे ते देखील तुम्हाला पाठवू शकतात. आता सांगतो तुम्हाला. त्यामुळे 30% विद्यार्थी काय आहे, 30% विद्यार्थी विनाकारण बरं काय, 30% विद्यार्थी विनाकारण 350 नॉट इलिजिबलचे विद्यार्थी re-NEET साठी Force करत आहेत. एक साधारणतः रिझल्ट लागल्यानंतर मी आतापर्यंत 4 ते 5 हजार विद्यार्थ्यांना बोललेलो आहे, त्यांच्यानुसार एक साधारणतः या मेंटॅलिटीचे जास्त विद्यार्थी आहेत माझ्याकडे या कॉन्टॅक्टमध्ये. म्हणजे खोटं बोलून त्यांनी पॅरेंट्सला खोटं बोललेलं आहे आणि त्यांना वेगळा स्कोर आलेला आहे आणि सर्वांनी OMR delete केलेली आहे आणि सांगितलेलं आहे OMR आमची डिलीट झालेली आहे.
लक्षात, विद्यार्थी देखील स्कॅम करतात. ठीक आहे, समजलं तुम्हाला? 70% कसे आहेत विद्यार्थी? 70% विद्यार्थी काय म्हणत आहेत? re-NEET घेण्यात यावी. यामध्ये 30% अदर स्टेट, 10% 530च्या खालचे आणि 30% इलिजिबल not eligible ते 350च्या आतले विद्यार्थी आहेत, जे की या 70% विद्यार्थ्यांना re-NEET हवी आहे, म्हणजे परीक्षा हवी आहे. ओके, आता त्यानंतरचा टॉपिक पहा. आता री रिझल्ट म्हणजे रिझल्ट हा परत लावण्यात यावा आणि परत परीक्षा re-NEET घेण्याची गरज नाहीये, हे 30% विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. किती? 30% विद्यार्थी म्हणत आहेत काही परीक्षा घ्यायची गरज नाहीये, ओके, जसं चालू आहे तसं चालू द्या. फक्त एवढंच की जे काय ऑल इंडिया रँक वगैरे स्कॅम वगैरे झालेला आहे, यांचं म्हणणं असं आहे की ते प्रॉपरली इन्क्वायरी व्हायला पाहिजे त्याची. ओके, आलं लक्षात? आता 550च्या पुढचे जे विद्यार्थी आहेत ना, 550च्या पुढचे जे विद्यार्थी आहेत ना, ते 20% विद्यार्थी आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे? re-NEET घेण्याची गरज नाहीये, कारण की त्यांना MBBS भेटतं, प्रायव्हेट का होणार, यांना MBBS भेटतं, तर यांना काहीच टेन्शन नाही, यांना MBBS भेटतं म्हणून ह्यांनी जास्त प्रोटेस्ट करत नाही. यांचं म्हणणं काय आहे? re-NEET घ्यायची काही गरज नाही, रिझल्ट हा परत लावण्यात यावा, जे 67 टॉपर्स आलेले आहेत त्यांच्यावरती इन्क्वायरी व्हावी आणि ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे त्या ठिकाणी परत परीक्षा घेण्यात यावी, जे की लास्ट इयर देखील 1-2 स्टेटमध्ये झालं होतं. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर 620 प्लस स्कोर असलेले विद्यार्थी देखील म्हणत आहेत परीक्षा घ्यायची गरज नाही, ते देखील आहे 10%, म्हणजे हे 30%. किती? 620च्या पुढचे देखील विद्यार्थी म्हणत आहेत re-NEET घ्यायची काही गरज नाहीये. re-NEET कोण म्हणत आहे? ज्यांना कमी स्कोर आलेला आहे किंवा 500च्या आत स्कोर आलेला आहे असेच विद्यार्थी आहे ना re-NEET घेण्याच्या मागे लागलेले आहेत. तुम्ही विचारा, इंटरव्ह्यूमध्ये चेक करा, वाटलंच तर युट्यूबला चेक करा, कोणीही स्कोर शेअर करायला नाही, कोणीही स्कोर शेअर केला नाही, फक्त त्यांनी सांगितलंय आमच्यासोबत असं झालेलं आहे, आमच्यासोबत तसं झालेलं आहे. विद्यार्थ्यांवरती विश्वास ठेवायची गरज नाही, कारण की त्यांची OMR सर्व सांगते. आलं लक्षात? तुम्ही NTA ला कॉल करून विचारू शकता किंवा त्यांच्याकडून आपली परत OMR मागून घेऊ शकता. आलं लक्षात? कारण की NTA cheating करणार नाही. OMR ही विद्यार्थ्यांनी लिहिलेली असते, तुम्ही जेवढं पेपरमध्ये लिहिलेलं आहे तेवढेच तुम्हाला मार्क दिले जातील. I know scam झालेला आहे, काही राज्यामध्ये झालेला आहे, not a महाराष्ट्रामध्ये. ओके, ठीक आहे, समजलं तुम्हाला? 30% विद्यार्थी कोणते आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे. ठीक आहे, आता प्रॉब्लेम्स काय आहेत सर्वांना माहित आहेत. प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांना आणि पालकांना ह्याच प्रॉब्लेम्स आहेत. फर्स्ट काय आहे, 67 टॉपर्सचे काय करायचे? 67 टॉपर्स झालेले आहेत ना, त्यांची चिटिंग झाली आहे, त्यांची इन्क्वायरी होईल, मी पुढे सांगेल तुम्हाला. आणि 1600 विद्यार्थ्यांनी चिटिंग केलेली आहे असं सांगण्यात येत आहे NTA तर्फे बरं का, त्यांची देखील इन्क्वायरी होईल. ओके, आता पॉसिबिलिटी काय आहे, मोस्ट ऑफ पॉसिबिलिटी काय आहेत नीटसाठी आता सांगतो तुम्हाला. re-NEET जर झाली तर सरकारच करू शकते, कोर्टा थ्रू केस चलतच राहील, त्याच्यामुळे आहे ना कोर्टावरती तेवढा जास्त ट्रस्ट नाही. दरवर्षी NTA विरुद्ध खूप तक्रार जातात कोर्टा थ्रू आणि ते रद्द होतात. तुम्ही वाटलंच तर यूट्यूबला किंवा गुगलवरती सर्च करून पाहू शकता. एक साधारणतः 2019 पासून खूप केसेस पेंडिंग आहेत, तुम्ही स्वतः जाऊन चेक करा. माझं म्हणणं काय म्हणजे काय विद्यार्थी म्हणत आहे सर कोर्टामध्ये गेलेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. काही कोर्टामध्ये जरी गेलं, कोर्टाची प्रोसिजर वेगळी असते, त्यामुळे काउन्सिलिंगला लेट होतं. काउन्सिलिंग आपले आपले काउन्सिलिंग सुरू करतात, त्यामुळे हा कोर्टाचा रिझल्ट शेवटपर्यंत लागेल, एकतर तुमच्या बाजूने लागेल ना तर रद्द होईल, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च करू शकतात NTA विरुद्ध किती किती केसेस आहेत, किती स्कॅम आहेत. ओके, पुढचा टॉपिक, पुढचं काय आहे आता, पॉसिबिलिटी काय आहे, पॉसिबिलिटी काय आहे ते सांगतो तुम्हाला मी. ओके, पॉसिबिलिटी काय आहे, ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, ज्या ज्या राज्यामध्ये स्कॅम झालेला आहे त्या ठिकाणी re-NEET होऊ शकते, त्या ठिकाणी re-NEET होऊ शकते, म्हणजे परत परीक्षा होऊ शकते आणि त्यानंतर काउन्सिलिंग सुरू होऊ शकते. आणि त्यांचं काही नाही, पॉसिबल आहे, कारण की लास्ट इयर पण 1 ते 2 स्टेटमध्ये re-NEET झाली होती आणि त्याच्यामुळे आपल्या काउन्सिलिंगला थोडासा उशीर झाला होता. पण गेल्या वर्षी देखील re-NEET घेतली होती, फक्त स्कॅम झालेल्या म्हणजे ज्या ठिकाणी पेपर लीक झाला किंवा कॉपी झालेली आहे त्या ठिकाणी re-NEET घेण्यात आली होती गेल्या वर्षी. आणि यावर्षी देखील स्कॅम ज्या ठिकाणी स्टेटमध्ये झालेली आहे त्या ठिकाणी re-NEET होऊ शकते. आता सांगतो तुम्हाला मी ओव्हरऑल विचार करायचा म्हणलं तर. त्यानंतर 67 जे टॉपर्स आहेत ना, 67 टॉपर जे आहेत ना त्यांच्यावरती इन्क्वायरी होईल, म्हणजे त्यांचा पेपर रिचेक केला जाईल त्यांच्या NTAच्या कमिटी थ्रू, NTAच्या कमिटी थ्रू रिझल्ट आता परत लावण्यात येऊ शकतो. आणि re-NEETचे चान्सेस तर थोडे कमी आहेत, पण सरकार करू शकते re-NEET. ओके, आपल्या हाताने आपण काही सांगू शकत नाही, जस्ट पॉसिबिलिटी देऊ शकतो आपण. त्यानंतर ग्रेस मार्क देखील मायनस होतील. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे मार्क मायनस होतील. आणि हे सर्व जर झालं तर 100% तुमच्या ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडेल, ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडेल, SML मध्ये देखील फरक पडेल, जे जे की आपली येईल. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करेल MBBSची SML आणि कट ऑफचं. ओके, आलं लक्षात तुम्हाला? नीट रिझल्ट परत लागेल का परत नीटची परीक्षा घेण्यात येईल हे सर्व आपण डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे विद्यार्थ्यांना, पालकांना जस्ट वेट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. पेशन्स ठेवा, एक साधारणतः 15 ते 20 तारखेपर्यंत सर्व क्लिअर होऊन जाईल की परीक्षा होईल किंवा नाही होणार. मी re-NEET विरुद्ध नाही आहे, फक्त माझं म्हणणं कसं आहे, एक साधारणतः 4 लाख विद्यार्थ्यांसाठी आपण जस्ट मी तुम्हाला सांगतो, जस्ट मी माझ्या मनाने सांगतो तुम्हाला, 4 लाख विद्यार्थ्यांसाठी re-NEET घेणं पॉसिबल नाही आहे, कितीही काहीही करा, कारण की इन्क्वायरी वरी होणार, कमिटी बसणार, त्या हिशोबाने पुढचं डिसिजन होईल. ओके, काय अडचण वगैरे असेल माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकतात आणि डिस्कस करू शकतात. कारण की मोस्ट ऑफ विद्यार्थी आणि पॅरेंट्स खूप परेशान आहेत. काही विद्यार्थ्यांना पॅरेंट्सला परीक्षा नको आहे आणि काही विद्यार्थ्यांना पाहिजे, ॲज वेल ॲज कॉलवरती तसं समजत आलेलं आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.